देवळालीत हनुमान जन्मोत्सव धार्मिक कार्यक्रमांनी साजरा. देवळाली कॅम्प परिसरात हनुमान जयंतीनिमित्त भल्या पहाटे विविध मंदिरांमध्ये हनुमान जन्मोत्सव व दिवसभर महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. येथील मेन स्ट्रीट रोडवरील हनुमान मंदिरात पहाटे अजय चौधरी, नामनिर्देशित सदस्य सचिन ठाकरे, उत्तम टाकळकर सह सदस्यांच्या हस्ते महाअभिषेक करण्यात आलाय. हनुमान जन्मोत्सवासोबत सदस्यांनी आदींच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. मंदिराच्या वतीने सकाळच्या आरतीनंतर लाडू व साडेबारापासून महाप्रसादाचा लाभ सुमारे दोन हजार भाविकांनी लाभ घेतला. सायंकाळी स्वर आनंद नाशिककर यांचा भक्तिगीतांचा कार्यक्रम संपन्न झालाय. यशस्वीतेसाठी सरस्वती मित्रमंडळाच्या दिनेश हाबडे, महेश गायकवाड, प्रशांत काजळे, दत्तेश परदेशी, दिनेश हाबडे, रोहित नाणेगावकर, मुकेश गायकवाड, मनोज ठाकरे, संजय हाबडे, नितीन जैन, कुणाल नाणेगावकर, संजय ताजने, आशिष गायकवाड, विक्रम कापसे यासह सदस्यांनी कार्यक्रम यशस्वीतेसाठी प्रयत्न केले. लेम रोड येथील जय बजरंग मित्रमंडळाच्या वतीने येथील बालगृह रोडवरील दक्षिणमुखी श्री महारुद्र हनुमान मंदिरात पहाटे अभिषेक व महापूजा करण्यात आली. चारणवाडी येथील पाषाण तरुण मित्रमंडळाच्या वतीने भव्य मिरवणूक काढण्यात आली होती.
सरस्वती मित्र मंडळातर्फे यावर्षी श्री हनुमान जन्मोत्सव मोठ्या थाटामाटामध्ये सकाळी साडेसहा वाजता साजरा झालेला आहे आणि पुढील कार्यक्रम आमचा आता महाप्रसादाचा भंडाऱ्याचा कार्यक्रम आहे. बारा वाजता आमच्या मंडळाने तो आयोजित केलेला आहे. दोन ते तीन हजार लोकांचं महाप्रसादाची व्यवस्था आम्ही इथे केलेली आहे. तरी सर्वांनी याचा लाभ घ्यायचा आहे. देवळाली कॅम्पवासियांना नम्र विनंती आहे. आणि संध्याकाळी आम्ही अ, भक्तिगीतांचा आणि भावगीतांचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. सरस्वती मित्रमंडळातर्फे उत्तम टाकळकर यांच्या भावगीताचा आणि भक्तिगीतांचा कार्यक्रम आहे. त्यानंतर सात वाजता महाआरतीचा कार्यक्रम ठेवलेला आहे. मोठ्या संख्येने भाविक इकडे उपस्थित राहतात. देवळाली कॅम्पमध्ये आपलं हे अम, हनुमान मंदिर जे आहे नावाजलेलं आहे, ग्रामदैवत येते आपलं. आमचे मंडळाचे सर्व सभासद आणि कार्यकारी पदाधिकारी यांच्या विश्वस्त मंडळ यांच्या सहकार्याने हा जन्मोत्सव सोहळा आम्ही मोठ्या थाटामाटात यावर्षी पण साजरा करणार आहोत.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी ब्युरो रिपोर्ट, नाशिक. आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.